तर नमस्कार मित्रांनो, आपण आणले नादिकला आज चारायला. त्याची काय खायची इच्छा नाही, उड्या मारतोय बघा ती. गाई पण आणल्या चारायला, त्यामुळं मस्ती करतय. चरण्यावर काय गाड्याचं ध्यान नाही आज. गडी नुसता हिंडतोय, खाण्याची मनस्थिती कमी आहे त्याची आज. गाई असल्यामुळं पण त्याला व्हायचं आज भारी वाटतंय की बाबा हाय आज आपल्या जोडीला कोणतरी. तर असं मोकळ्या पटांगणाला ह्याला सोडल्यावर त्यांचा विषय काय होतं, पाय मोकळं होत्यात आणि व्यायाम पण चांगला म्हणजे जोरात होतो. उड्या मारून मस्ती करून खाणं पिणं असं नियोजनबद्ध होतं त्यांचं. तर मस्त घरी त्यांनी खाले, आता त्याची काय खायची मनस्थितीच नाही. कसा टाव करतोय बघा, आवाज घेतोय. चाललाच गडी आता मूडवर. नादिक हे आपल्या नादिकची आजी या, 20+ वय झालंय मित्रांनो हिचं. तर ही मित्रांनो नादिकची आई आहे आणि हा आपला नादिक. ही बिट्टी मित्रांनो, ही बिट्टीला पण व्हिडिओची लय आवड आहे. व्हिडिओ काढायचं म्हणलं की पळतच येते नादिकच्या मागं. आणि नादिकची आई गडी आजीची गाठ घेऊन आता आईकडं आलाय बघा. आईवर गेलाय आवाज बिवाज घ्यायला. आई कशी बघा टावकारते या. चल नादिक.
आईवर आज गडी नाराज झालेला दिसतोय. लगा इकडं आल्यावर खायलाच लागला डायरेक्ट. नादिक काय विषय? आजीचं आणि दोघाचं लय जमतंय बहुतेक. हे आपल्या नादिकची आहे. चरून चरून आता निवांत उभा राहून आता म्हणत असेल का मालक येतोय आपल्याला न्यायला. बिट्टी काय विषय? काय व्हिडिओ काढायचा आहे काय बिट्टी? व्हिडिओ चालू, व्हिडिओ. गडी इकडं ऐक, आईने काय त्याला आता सांगितलं काय माहिती, इकडं आल्या की खायला चालू केले वाघाने. नादिक काय विषय? इकडं आल्यावर डायरेक्ट चरायलाच. तर मित्रांनो, आपल्या नादिकने काय केलंय, आईची आणि आजीची गाठ घेतली आहे आणि आता खायच्या कामाला लागला आपला नादिक. नादिक तरवाड खात्यात का? नादिक मग करायचा का व्हिडिओ बंद? चला चरायला लागा आता तुम्ही. झाला व्हिडिओ काढून. ना आपल्या सबस्क्रायबरला सांग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला भरभरून प्रेम द्या. आणि मी कसा दिसतोय ते सांग म्हणा, मी कसा दिसतोय ते सांगा म्हणा सबस्क्रायबरला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला ना, आपला नादिक आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा आपल्या चॅनलवर.